हॅलो हॅलो हा कोण बोलते साहेब रमेश बाजेल बोलतो तुम्हाला काय वाटतं आरक्षण टिकेल का बघा मी संविधानिक दृष्ट्या स्पष्ट सांगतो की ती जी टेस्ट करण्यात आलेली आहे ती एज्युकेशनल म्हणण्यापेक्षा फक्त इकॉनॉमिकल टेस्ट केलेली आहे आर्थिक मागास टिकत नाही नाही टिकत नाही मग तुम्हाला वाटतं ना सरकारने चॉकलेट दिलं म्हणून नाही बघा लक्षात ठेवा राजकारणी लोक सत्तेतले असो की विरोधातले असो दोन्हीची सारखीच भूमिका आहे तुम्हाला वाटत म्हणजे चॉकलेट पन्नास टक्के पाहिजे होत रमेश हे असले चॉकलेट बिस्किट शब्द मी वापरत नाही मी म्हणतो असंविधानिक आहे बरोबर म्हणजे तुम्हाला वाटतं का मग पन्नास टक्के मराठावर अन्याय झाला म्हणून एक लक्षात ठेवा रमेश मराठा भाऊ जे आपले आहेत ते सामाजिक मागास नाही आहेत त्याच्यामुळे अन्याय किंवा हक्काचं किंवा असं म्हणणं योग्य नाही आर्थिक मागास आहे आर्थिक मागासाचं दहा टक्क्याचं आरक्षण स्पष्ट आहे नाही तर तुम्हाला वाटतं का म्हणजे तुम्हाला वाटतं का पण मराठ्यांना पन्नास टक्क्याचा आज तर भेटलं पाहिजे म्हणून नाही नाही रमेश देता येणार नाही सामाजिक मागास सा असेल तरच ते पन्नास टक्क्याच्या आज जातात पण बघायला लक्षात ठेवा मी सुद्धा मराठा आहे पण खूप लोक गरीब आहे मराठा समाजामध्ये सामाजिक मागास नाहीत ना रमेश सामाजिक मागासची व्याख्या बघ ना अहो आज पण लक्षात आहे बघ ना आज कावीळ झाला तर लोक डॉक्टर दावाने जात नाही ते मांत्रिकाकडे जाते प्रत्येक ठिकाणी बघा खेड्यापाड्यामध्ये सर्व सर्वात जास्त राहणार समाज आहे ना सामाजिक तत्व एकदा तपासून तर घ्या माझं काय म्हणणं माहिती बरं माझं एवढं म्हणणं तुम्ही जाऊच नका ना मग सध्या मग आता नाही रमेश नाही शेवटी जिम्मेदारी दायित्व आहे कोणती नाही पण ना राहत त्यांनी तर मग तुम्ही तुम्ही जाऊ नका सध्या नाही नाही रमेश म्हणजे तुम्ही जाणारच का जाणार शंभर टक्के जागा ऐकून घ्या रमेश ऐकून घ्या या देशामध्ये या, देशा या राज्यामध्ये जे खुल्या जागा असतात त्या आता जागा ज्या बहात्तर टक्के रिझर्वेशन झालं आपल्याकडे अडतीस टक्के राहिलं त्याच्यामध्ये तेहतीस टक्के महिला भगिनींसाठी आहे त्याच्यामध्ये खेळाडूंसाठी एक टक्का अनाथ भावांसाठी आहे त्याच्यामध्ये माजी सैनिकांसाठी आहे फक्त बारा टक्के जागा शिल्लक राहतात रमेश मराठा समाज करा काय मला तुम्ही सांगा काय करा मग आता तुम्ही काय करा सांगा तुम्ही तुम्ही सांगा ठीक आहे मी तुम्हाला चांगला वकील समजतो ठीक आहे समाज मी काय करू मग मी आता मी दहा टक्के जे याच आरक्षण आहे आर्थिक निकषावर डब्ल्यू त्याचा लाभ घ्यावा की अत्यंत उत्तम आहे राजकारणी लोक राजकारण करत राहतील पण आम्ही म्हणत जरा पाठीमेग ना सदावरचे साहेब आम्ही जरांगे ते मागे मागे तुम्हाला आता सांगतो आम्हाला बघा म्हणजे ठीक आहे तुमची बघा तुम्ही विरोध करा मला माहिती होतो कोणी आण शंभर टक्के पण मला माहिती बघा सरकारने फसवलं त्यात तुमच्या सारख्या लोकांपर्यंत असं थोडा त्रास देतं असं वाटतंय त्रास रमेश मी कधीच देणार जाऊच नका ना मग तुम्ही एक काम करा तुम्हाला एवढं मराठा समाजावर प्रेम जाऊच नका ना मग तुम्ही नाही नाही माझा रमेशचा माझा प्रेम आहे या प्रेमाचा अर्थ तत्वासोबत तडजोड नसते आणि हे संविधानिक तत्व आहे त्या नागश मनातून तेच तर शिकतय म्हणजे सगळे वाटतं वाटत वगैरे सगळे आम्हाला सगळ्या सर्वांनीच बसवले आणि तुम्ही जाऊ नका एवढं सगळ्यांना भेटू ने तुम्ही जाऊ नका ना तुम्ही जाऊ नका ना पण मला तुम्ही जाऊ नका ना मी काय म्हणतो तुम्ही जाऊ नका तुम्�